हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत छान असे मस्त मोदकाचे सारण. तर ते मोदकाचे सारण कसे बनवायचे हे मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करणार आहे. तर वल्ला नारळ होता तो मी त्याच्यामधले ते हे काढून म्हणजे त्याचं साईडवरचं कवर काढून हे केलेलं आहे. नारळ सोलून घेतला आणि तो आता खिसून घेणार आहे. छान असा नारळ खिसल्याच्या नंतर थोडीशी आपल्याला खसखस घ्यायची आहे. ती छान अशी मंद आचेवर भाजवणार आहे खमंग वास येईपर्यंत आणि मग ती मिक्सर करायची आहे. तर थोडेसे ड्रायफ्रूट्स पण घेऊ शकता, साजूक तूप घ्यायचं. आता पहा, एक वल्ल्या नारळाची एक वाटी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, जायफळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर प्रथम मी आता आपल्याला कढईमध्ये खोबऱ्याचा खीस केलेला परतून घेणार आहे कढईमध्ये. आणि परतून घेतल्याच्या नंतर हे पहा, असं सुंदर असं त्यांना खमंग असा भाजून घ्यायचा आहे. छान छानपैकी त्याचं पाणी सर्व एक्झॉप होतं, त्यासाठी त्याला चांगला असा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. मी गूळही थोडासा चांगला बारीक केलेला आहे, मिक्सर नाही केला पण बारीक करून घेतला होता. म्हणजे एक वाटी खोबऱ्याचा खीस होता, मोठी वाटी, तर त्याची तीच वाटी अर्धी वाटी आपण गूळ घेतलेला आहे आणि खसखस छानपैकी भाजून बारीक करून घेतलेली आहे. आणि ड्रायफ्रूट्स घालायचे तुम्हाला जे आवडतात ते. तर हे पहा, मी आता गूळ ॲड केलेला आहे आणि असं सारण तर खूप सुंदर लागतं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि छानपैकी हळूहळू घ्यायचं आणि गुळाला पाणी सुटेपर्यंत छान असं मस्त होतो. हे पहा, असं छान झालेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे आता, ती आपण मिक्सर केलेली खसखस, तर ती खसखस घालणार आहोत. आणि 2 ते 3 चम्मच साजूक तूप घालायचं आहे. तुपानेही खूप छान लागते. आणि मग वेलची पावडर आणि जायफळ पावडर तुम्ही घालू शकता. जायफळ पावडर आणि वेलची पावडर पण घालायची. मग त्याने सुंदर असं सुवासिक आपलं हे सारण तयार होतं. सारण खूप सुंदर होतं. अशा प्रकारे केल्यावर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि आता मी खसखस घातलेली आहे, छानपैकी खसखस घालून झालेली आहे. आणि आता परत आपण हलवून घेणार आहोत छानपैकी. अजिबात पाणी वगैरे काही सुटत नाही आणि तुम्हाला लगेच कळतं की हे सारण झालं की नाही, कारण त्याचा गोल्डन आकार येईपर्यंत आणि आपल्याला लगेच कळतं आता हे व्हायला लागलेलं आहे. तर अशा प्रकारे छान असं आपल्याला सारखं हलवत घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर हे पहा, असं आपलं सुंदर असं सारण बनणार आहे. आणि आता त्याच्यावरतून आपल्याला साजूक तूप घालायचं आहे.
हे पहा, आता मी तूप घातलेलं आहे 2 ते 3 चम्मच. आणि आता नंतर आपण वेलची पावडर आणि हे जायफळ पावडर घालणार आहोत. आणि हे पण घालायचं आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडते ते घालू शकता आणि नसले घातले तरी चालेल, असं काही नाही, पण शक्यतो घालतात. तर पाहू शकता तुम्ही, छान लागतात ड्रायफ्रूट्स पण. तर हे पहा, माझ्याकडे अवेलेबल नव्हते त्यामुळे मी काही घातलेले नाहीत. फक्त तूप वगैरे हे बाकी सर्व घातलेलं आहे, ड्रायफ्रूट्स नव्हते घातले. फक्त मी हे काजूचे काप घातलेले, दुसरं माझ्याकडे बाकीचं नव्हतं, तर मग मी स्किप केलं का. तर हे पहा, छान असे आपले खूप सुंदर झालेलं हे माझं सारण. आणि हे पण घालायचं दुधावरची साय आणि अर्धी वाटी दूध घालायचं, तर त्याने पण खूप छान होतं. तर तुम्ही पाहू शकता, मी साय पण घातलेली, साय थोडीच निघली होती आमची, जास्त नव्हती निघली, कारण मी अचानक ठरवलं होतं त्यासाठी. तर पाहू शकतात. आणि नंतर मी दूधही घातलं, अर्धी वाटी दूध घातलं आणि दुधाने पण खूप छान फ्लेवर येतो. आणि शक्यतो आपण खावा घालू शकतो किंवा पण तरी जास्त म्हणजे दुधाची साय घातल्यावरच छान फ्लेवर येतो. तर तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे आपलं मस्त असं मोदकाचं सारण तयार होणार आहे. आणि इतकं असं मोकळं झालेलं, कुठंही तो खाली चिपकलेलं नाही. तुम्ही पाहू शकता, अजिबात असं खाली लागलेलं नाही, सर्व काही वरची वरच होतं. तर अशा प्रकारे आपलं मोदकाचं सारण तयार आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही असं सारण करून पहा, तुम्हालाही नक्की आवडणार आहे हे सारण. खरंच खूप सुंदर लागतं, इतकं छान आणि अप्रतिम होतं. तर तुम्ही एकदा तर याचे जर मोदक बनवले ना तर तुम्ही म्हणता दरवेळेस मी असेच मोदक करणार आणि असंच सारण करणार. त्यासाठी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, हे सारण खूप सुंदर लागतं आणि इतके छान मोदक होतात. मी मोदक नाही केलेले दाखवले कारण व्हिडिओ मोठा झाला असता आणि त्यामुळे मी मोदकाचे स्वीट नाही घेतले, मी फक्त सारणाचे घेतले आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला?